नमस्कार मित्रांनो, Mahesh value education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जीकेचे एकूण 20 प्रश्न बघणार आहोत. हे 20 प्रश्न अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणार आहेत, जे आगामी होणाऱ्या police भरती तसेच सर्व परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न असणार आहेत. तर चला, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या पहिला प्रश्न बघू. भारतात होमरूल चळवळ कोणी सुरू केली? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांनी भारतात होमरूल चळवळीची सुरुवात केली होती. प्रश्न क्रमांक 2 बघू. कोणते साप्ताहिक महात्मा गांधींनी चालवले होते? कोणते साप्ताहिक महात्मा गांधींनी चालवले होते? तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, नवजीवन हे जे साप्ताहिक होतं ते महात्मा गांधींनी चालवले होते. प्रश्न क्रमांक 3, भारताच्या फाळणीची योजना कोणत्या ब्रिटिश व्हॉइसरॉयने तयार केली होती? प्रश्न क्रमांक 3 अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए, लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न क्रमांक 4 बघू आपण. बंगालची फाळणी कोणत्या व्हॉइसरॉयच्या कारकिर्दीत झाली होती? प्रश्न क्रमांक 4 अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, लॉर्ड कर्जन. प्रश्न क्रमांक 5, लोकमान्य टिळक कोणत्या तुरुंगात बंदिस्त होते? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, मंडाले तुरुंगात बंदिस्त होते. लोकमान्य टिळकांच्या संबंधित तलाठी भरती, जी आत्ताच तलाठी भरती झाली, त्या तलाठी भरतीमध्ये हा प्रश्न आलेला होता. प्रश्न क्रमांक 6 अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. असहकार चळवळीचे प्रणेते कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 7, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमध्ये पुणे करार केव्हा झाला? महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये जो करार झाला होता, पुणे करार, तो कधी झालेला आहे? तो 1932 ला झालेला आहे. ऑप्शन क्रमांक बी या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8 बघूया. इन्कलाब जिंदाबाद ही घोषणा कोणी दिली होती? ही भगतसिंग यांनी दिलेली होती. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 9 अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आलेला आहे. इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केलेली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, श्यामजी कृष्णा वर्मा हे या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. ग्राम पातळीवर महसूल कार्य करणाऱ्या कर्मचारीचे पदनाम काय असतो? म्हणजे ग्राम पातळीवर जो आपण महसूल अधिकारी जो असतो, तलाठी असतो. तसेच या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असणार आहे? तर बी, त्याला तलाठी असे म्हटले जाते.
राज्यपाल पदासाठी वयोमर्यादा काय असते? प्रश्न क्रमांक 11वा असा आहे की राज्यपाल पदासाठी वयोमर्यादा काय असते? प्रश्न क्रमांक 11चे उत्तर आहे ऑप्शन सी 35 हे या प्रश्नाचे बरोबर उत्तर असणार आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? प्रश्न क्रमांक 12, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री कोण होते? या प्रश्नाचे जर तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे, मी या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. प्रश्न क्रमांक 13वा आपण बघू, अर्थविषयक विधेयक मांडण्यापूर्वी कुणाची मान्यता घ्यावी लागते? प्रश्न क्रमांक 13 या प्रश्नाचे उत्तर आहे ए राष्ट्रपती. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते आहे? संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते असते? तर राज्यसभा हे संसदेचे कायमस्वरूपी सभागृह असते. भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? प्रश्न क्रमांक 15, भारतीय घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. शेतकऱ्याच्या असूड या पुस्तकाचे लेखक कोण होते? शेतकऱ्याचे असूड या पुस्तकाचे लेखक कोण होते? प्रश्न क्रमांक 16 या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन बी महात्मा फुले या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17, ओणम हा कोणत्या राज्यातील सर्वात मोठा सण आहे? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ऑप्शन सी केरळ. ही यादव घराण्याची राजधानी होती. ही यादव या घराण्याची राजधानी होती. ऑप्शन क्रमांक ए देवगिरी या प्रश्नाचे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18 याचे उत्तर. प्रश्न क्रमांक 19, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली किंवा केव्हा केली असाही प्रश्न येऊ शकतो आणि केव्हा केली असाही प्रश्न येतो. याच्यामध्ये हा जो प्रश्न मी घेतलेला आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झालेली आहे, हा 1873ला त्याची स्थापना झालेली आहे. हा प्रश्न फॉरेस्ट भरतीला आलेला आहे, जो आत्ताच 2022 19-20 च्या आसपास जी फॉरेस्ट भरती झालेली आहे त्या फॉरेस्ट भरतीला हा प्रश्न आलेला आहे 1873. अमरावतीच्या स्तूपाची पायाभरणी कोणी केली? या प्रश्नाचे उत्तर असणार आहे ए अशोक.